Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. कुलवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपण सर्वजण, म्हणजे मी वेगळं सांगण्याचं काही कारण नाही, सगळेच एकत्र आलो. याचं मूळ कारण जे आहे ते एका सच्च्या कार्यकर्त्याला पाठिंबा देण्यासाठी. आणि पाठिंबा नुसता नाही तर तो आज गावठाणात दिसून येते सगळं की ज्या पद्धतीने सगळे मंडळी एकत्र जमा झाली आणि तुम्ही जे सहकार्य करणार आहे त्याही पेक्षा सगळ्यांनी जास्तीत जास्त बहुसंख्येने तुम्ही उत्स्फूर्तपणे सगळ्यांना बाहेर काढून जो आपला मागचा पाठ म्हणजे मागच्या वेळीची जी चूक झाली ती भरून काढावी ही माझी विनंती आहे.
मित्रपरिवार आणि मतदार बंधू, आज आपण पाहिलेलं आहे की गेल्या आठ वर्षापासून आपल्या प्रभागावर काय वेळ आलेली आहे. आपला हक्काचा माणूस आपण काही मतांनी फरकाने बाहेर काढला, पण आता ती वेळ आपल्या माणसावर येऊ देऊ नये, कारण आपला हक्काचा माणूस म्हणजे बाळासाहेब बोडके. यांची जी पद्धत आहे काम करण्याची, ही पद्धत आपल्या तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. कारण निम्या रात्रीला अर्ध्या रात्रीला धावून येणारा माणूस मी जवळून पाहिलेला आहे. आज मी दादांसंग गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून काम करतोय. ते एक मला थोरल्या भावासारखे आहेत. त्यांची काम करण्याची पद्धत खरोखरच इतर नगरसेवकांपेक्षा त्यांची वेगळी पद्धत आहे. कधी त्यांच्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचं घमंड नाही. काम करणं हा त्यांच्या रक्तात भिनलेला आहे. मग तो कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता जरी असला, तो त्यांच्याकडे काम घेऊन आला तर तो ऑफिसच्या बाहेर जाताना हसतच गेला पाहिजे, असे त्यांची काम करण्याची पद्धत आहे. आपण गेल्या वर्षी गेल्या आठ वर्षामध्ये बघितलं, काही नगरसेवकांनी ऑफिस खोलले आपल्या गणपती चौकामध्ये, पण तो ऑफिस आठ दिवसामध्ये बंद झाली. ही त्यांची काम करण्याची पद्धत आहे. कारण आठ वर्षात त्यांचे एवढे मोठे ऑफिस होते ते आता कुठेच दिसत नाही. पण बाळासाहेब बोडकेचं ऑफिस आठ वर्षापासून एकदाही बंद नाही, हे तुम्हाला पण माहिती आहे.
काय त्यांची करत ते लहान पोरापासून तर मोठ्या वयस्कर माणसांपर्यंत त्यांच्या मनामनात बाळासाहेब बोडके हे नाव भिनलेलं आहे.
सांगतो की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार जे आहेत म्हणजे नीताताई अलगुडे असतील, दयाना दयानंद निरकर असतील, नीता मंजाळकर आणि आपल्या सर्वांचे लाडके बाळासाहेब बोडके, या चारही जणांना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यायचं आहे. घड्याळासमोरचे एक चिन्ह आहे, त्याचं बटन दाबून सगळ्यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊ, हाच आपण सगळ्यांनी शपथ घेऊ आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता या वेळेला माननीय बाळासाहेब बोडके, दयानंद निरकर, मंजाळकर ताई आणि अलगुडे ताई हे सगळे चारही उमेदवार आलेले आहेत. आणि वैशिष्ट्य म्हणजे एक असं आहे, चौघांचं अ, चिन्ह जे आहे ते घड्याळ आहे, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, कुठं मशाल नाही, कुठं क्रॉस वोटिंग नाही, काय नाही. त्यामुळे चारही घड्याळ एका लाईनीमध्ये चारही जणांना मारायला सांगायचं हे एक महत्वाचं.
ही स्थानिक स्वराज्याची निवडणूक आहे. या ठिकाणी तुम्ही कुठलाही तसा विचार न करता माझ्यासाठी माझ्यासाठी धावणारा, माझ्या कुटुंबासाठी धावणारा, माझ्या समाजासाठी धावणारा असा लोकप्रतिनिधी आपल्याला निवडायचा आहे. आणि
आदमी है और काम का आदमी है और काम करने वाला आदमी है। आप लोग ज्यादा से ज्यादा उनको मतदान करें और हमारे मुस्लिम समाज भी उनके साथ है और उन्हीं को मतदान करने वाले।
साहेबांना तुम्ही कधीही आवाज द्या, ते तुमच्यासाठी नाही हा शब्द बोलणार नाही. माझा गेल्या आठवड्यातला अनुभव आहे, माझा एक कामगार अचानक वाय एम सीला ॲडमिट केला आणि रात्री साडे अकरा बाराला आता काय करायचं, तर मला काय सुचना. मी अचानक बाळासाहेबांना फोन लावला. फोन लावल्यानंतर बाळासाहेबांनी म्हटले की मग तिथले माजी महापौर आहे, मी त्यांना फोन करतो, त्यांचा नंबर तुला पाठवतो, तुझं काय काम असेल त्यांना सांग, दोन मिनिटात तुझं काम होऊन जाईल. आणि त्याबरोबरीने माझं त्या ठिकाणी काम झालं. त्यानंतर मी तिथनं रात्री दोन वाजता आलो घरी, झोपलो. तर अशी ही बाळासाहेबांची कामाची पद्धत आहे. आणि गेल्या आठ वर्षामध्ये आपल्या भागातील लोकांना किती लांब कुठं कुठं जावं लागलं ह्याचा पण प्रत्येकाने विचार
जोशी समाजाला जे त्या ठिकाणी जोशी गल्ली आहे, त्या जोशी गल्लीतील प्रत्येक अडचणीच्या वेळेला सुखाला दुखाला बाळासाहेब तर उपस्थित असतातच, परंतु आज आपण जो एक मनात हेतू घेऊन उभा उभे आहोत तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी. मला तुम्हाला सांगायला आवडेल की संपूर्ण पुणे शहरामध्ये जवळजवळ आमच्या जोशी समाजाचे चार लोकांना राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट मिळालेलं आहे. त्यांच्याबरोबरच अजूनही माझे तीन चार मित्र आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून इलेक्शनला उभे आहेत. मित्रांनो, हे चार पाच आणि माझ्या समाजाचे आठ दहा, म्हणजे ते काही पाच सहा आहेत, अशा जणांची जर संपूर्ण टोळी आपण पुणे महानगरमध्ये पालिकेमध्ये पाठवू शकलो तर मला वाटतं आपण दादांना पुढचा महापौर म्हणून नक्कीच हे करू शकतो.
सर्व नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांचे, दादांचे, साहेबांच्या विचारांच्या पक्षांचे हे महानगरपालिकेत प्रतिनिधित्व करताना आपल्याला दिसले पाहिजे. आणि नुसतं नगरसेवक नाही तर भांबुर्डे भागातला महापौर, दुसरा महापौर बाळासाहेब बोडके यांच्या रूपाने या पुण्यनगरीला पुन्हा एकदा प्रतिनिधित्व करताना दिसलं पाहिजे. भाजप सरकारने काय
लागला आपण देखील तुमच्यापर्यंत पोहोचतोय, कारण काय तर मला सांगितलं गेलं की गावगाड्यातले सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एकत्र जमतायत आणि एक चांगला योग आहे. माझे बरेच वर्गमित्र या ठिकाणी आहेत. तर माझी विनंती आहे, पंधरा तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीला आपण नक्कीच चांगलं यश आम्हाला द्याल. नीताताई मंजाळकर, नीताताई अलगुडे, दयानंद निरकर आणि बाळासाहेब बोडके असं आमचं पॅनल घड्याळाच्या चिन्हावर इलेक्शन लढतंय. तर आपण घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हाला विजयी करा. आणि जोपर्यंत तुम्ही आमच्या भोवती थांबणार नाही तर तोपर्यंत ही आजची जी पेटवलेली छोटासा दिवा आहे तो उद्याची मशाल होणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून एका उर्दू शायराने सांगितलंय, फानूस बनकर जिसकी हिफाजत वो हवा करे, फानूस बनकर जिसकी हिफाजत वो हवा करे, वो शमा क्या बुझे जैसे रोशन खुदा करे, वो शमा क्या बुझे जैसे रोशन खुदा करे. जर तुमच्यासारखे जर संपूर्ण ग्रामस्थ आमच्या अवतीभोवती थांबले, किती वादळ येऊ दे, वारा येऊ दे, पाऊस येऊ दे, ऊन येऊ दे, हटणार नाहीये. तर तुम्ही जी आमच्या माध्यमातून जी ज्योत पेटवली ही उद्याची नक्कीच मशाल होईल तुमच्या विकासासाठी, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपल्या या चारही लोक निवडून येतील, कारण वरच्या भागात तीच चाललेलं आहे की चारही घड्याळ द्यायचं. त्या पद्धतीने आपण सर्व कार्यकर्त्यांनी ठरवं, एकजुटीने घड्याळाला मत द्यावं. ही माझी शेवटची महानगरपालिकेची निवडणूक आहे, लक्षात ठेवा. मला परत महानगरपालिका लढवायची नाही. एवढं मी आता याच्या रखुमाई मंदिरात तुम्हाला सांगतोय की मला पुढची महानगरपालिका लढवायची नाहीये. तो या वेळेला तुमची सेवा करण्यासाठी चारही उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हात मतदान करून निवडून द्यावं. सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, मी एक सामान्य घरातला माणूस आहे. दोन हजार दोन साली तुम्हीच लोकांनी मला मतदान करून नगरसेवक केलं. त्या काळात दोन हजार दोन तीन वेळा नगरसेवक केलं. त्या काळात आपल्या शिवाजीनगर गावठाणचं नाव एक क्लाइम्बिंग वॉल जी आशिया खंडातली एक नंबर आहे, ती क्लाइम्बिंग वॉलमुळे शिवाजीनगर गावठाणचं नाव संपूर्ण ह्याच्यात झालं, पुणे शहरात तर झालं प्लस महाराष्ट्रात झालं. आणि दुसरं एज्युकेशन गॅलरी जी संपूर्ण भारतात कुठे सार्वजनिक नाहीये, त्याच्यामुळे एज्युकेशन गॅलरी कुठे आहे असं जर विचारलं तर ती लोक शिवाजीनगर गावठाणचं नाव घेतात, याचा मला अभिमान आहे. आणि हे बी कुणामुळे करू शकलो फक्त तुमच्या लोकांनी दिलेल्या साथीमुळे, तुमच्या लोकांनी दिलेल्या आशीर्वादामुळे.
वास्तव्याच्या वतीने आपण या ठिकाणी आलेले आहात. आपले या ठिकाणी मनपूर्वक असे धन्यवाद.